Who moved my cheese? लेखक Spencer Johnson M D. अनुवाद मोहन मदगुलकर. अध्याय एक. आम्ही पुन्हा एकत्र जमलो. शिकागो. रविवारची सोनेरी सकाळ होती. शिकागोमध्ये काही जुने शालेय मित्र खूप वर्षानंतर स्नेहभोजनाचा आस्वाद घेत होते. ते स्नेहसंमेलनासाठी आले होते. आदल्या रात्री त्यांचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम पार पडला होता आणि आता त्यांना परस्परांच्या आयुष्यात काय सुरू आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता होती. काही वेळ हास्यविनोदात गेला आणि त्यानंतर भोजन झालं. मग सुरू झाला एक रंजक संवाद. अँजेला शाळेत असताना खूपच लोकप्रिय होती. आयुष्य इतक्या वेगळ्या वळणावर असेल असं शाळेत असताना तरी वाटलं नव्हतं. सगळंच किती बदललंय ना आता, अँजेला म्हणाली. हो, अगदी बरोबर बोललीस. बदल तर घडलाच आहे. नॅथननं तिच्या बोलण्याला दुजोरा दिला. नॅथनच्या वडिलांचा व्यवसाय होता. त्यांना वडिलांचाच व्यवसाय पुढे चालू ठेवलाय हे सर्वांनाच माहीत होतं. अनेक वर्षांपासून नॅथनचा व्यवसाय एका ठराविक मार्गानं सुरू होता. तरीही त्याच्या मुखात बदल तर घडलाच आहे हे शब्द शोभत नव्हते. सर्वांना जरा याचं आश्चर्यच वाटलं. आजूबाजूची परिस्थिती नेहमीच बदलत असते, पण स्वतःमध्ये बदल घडून आणायला मात्र कोणीच तयार नसतं, हे तुमच्या लक्षात आलंय का? नॅथननं प्रश्न विचारला. आपण बदलाला विरोध करतो कारण आपल्याला त्याची भीती वाटते, कार्लोसनं पुष्टी दिली. कार्लोस, तू फुटबॉल टीमचा कॅप्टन होत असणार आहे, मग भीती हा शब्दच तुझ्या तोंडी शोभत नाही, जेसिकानं कोपरखळी मारली. सर्वांच्या दिशा बदलल्या होत्या. त्यापैकी काही जणी गृहिणी होत्या, तर कोणी मोठ्या कंपनीत व्यवस्थापकीय पदावर कार्यरत होतं. पण असं असलं तरी सगळ्यांच्या भावना मात्र सारख्याच होत्या. <laughs> ही जाणीव होताच सर्वांना हसू आलं. अलीकडच्या काही वर्षात सर्वजण अनपेक्षित बदलांना सामोरं जात होते, पण बदलत्या परिस्थितीशी कसं जुळवून घ्यायचं हे कोणालाच समजत नव्हतं. मलाही बदलाची भीती वाटायची. आम्ही करत असलेल्या व्यवसायात काही अनपेक्षित बदल झाले, पण आम्ही मात्र आमच्या कार्यपद्धतीत त्यानुसार बदल केला नाही. मग काय, आमचा व्यवसाय बुडाला, होत्याचं नव्हतं झालं. पण एकदा आम्हाला एक मजेदार गोष्ट समजली आणि आम्ही या संकटातून स्वतःला सावरू शकलो, मायकल म्हणाला.
सर्वांची उत्सुकता शिगेला पोचली होती. ती आणखीन वाढवत मायकल म्हणाला, त्या कथेमुळे माझा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला. केवळ व्यवसायाकडे पाहण्याची नव्हे तर जीवनाकडे पाहण्याची दृष्टी फार बदलून गेली. सगळं काही सुरळीत झालं. मग मी माझ्या सहकाऱ्यांना सुद्धा ही कथा सांगितली. खरंच या कथेमुळे सर्वांच्या आयुष्याचा कायापालट झाला. ही कथा आहे तरी काय? या कथेचं नाव काय आहे? अँजेलाचं कुतूहल जागलं होतं. कथेचं नाव आहे Who Moved My Cheese. मायकलचं उत्तर ऐकून सर्वजण हसू लागले. नाव खूपच मजेदार आहे. मला वाटते ही गोष्ट सर्वांना खूपच आवडेल. कार्लोसनं मनापासून दाद दिली. आम्हाला सांगशील ही गोष्ट? कार्लोसनं प्रश्नही विचारला. हो तर, का नाही? मला आवडेल ही गोष्ट सांगायला, आणि तसा पण त्यासाठी खूप वेळ नाही लागणार, मायकल उत्साहानं म्हणाला. त्यानं Who Moved My Cheese ही गोष्ट सांगायला सुरुवात केली. अध्याय दोन, Who Moved My Cheese. कोणे एकेकाळी एका दूर देशात चार छोटी पात्र राहत होती. या चारही पात्रांना आवडणारी एक समान गोष्ट म्हणजे चीज. चीज शोधण्यासाठी ती दररोज एका भूलभुलैयात जायची. त्यांना चीज मिळवून स्वतःचं पोटही भरायचं होतं आणि आनंदीही राहायचं होतं. चार पात्रांपैकी दोन तर पिटुकले उंदीर होते. एकाचं नाव होतं स्निफ, तर दुसऱ्याचं स्करी. इतर दोन पात्र म्हणजे उंदरांइतकीच दोन छोटी माणसं. एकाचं नाव होतं हेम, तर दुसऱ्याचं हॉ. या चारही पात्रांचा आकार इतका छोटा होता की वर करणी त्यांच्या हालचाली मुळीच समजत नव्हत्या, पण बारकाईनं निरखून पाहताच त्यांच्या उचापती लक्षात यायच्या.
Sample complete. Ready to continue?